हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज फिश टँक क्लिनिंग करायचं आहे, कारण तो खूप जास्त खराब झालेला आहे आणि म्हटलं तो क्लीन करून घेऊयात आणि त्याचबरोबर त्याचा पूर्ण क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आज तुमच्यासोबत शेअर करते फिश टँक क्लिनिंगचा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर तुमच्याकडे फिश टँक आहे किंवा तुम्ही घेणार असाल तर खूप सारे छोटे छोटे टिप्स आज तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट तर चिनुल्यालाच असते ज्या वेळेला आम्ही फिश टँक क्लीन करत असतो. तर हे बघा, त्यालाच माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट आहे. हो, काढते काढते. आणि पाणी खूपच खराब झालेलं आहे, म्हटलं आपण ते पण स्वच्छ करून घेऊयात, कारण त्यामध्ये म्हणजे ते इतकं शेवाळलंय ना, खूप जास्त शेवाळलंय. मोस्टली जर लाईट नसेल ना तर खूप जास्त खराब होतं पाणी. नेमकं आमच्याकडे तर लाईटीचा इश्यू असल्यामुळे जास्त खराब होतं, जास्त इश्यू येतो सारखं हे चेंज करायला. तर आता बघा, तर पहिल्यांदा तर काय केलं मी की लाईट वगैरे सगळं काढून घेतलंय वरचं. ही मोटर आहे, मोटरसुद्धा काढून बाजूला करून ठेवते. सकाळीच क्लीन केली, पण म्हटलं आपण फिश टँकच धुवून घेऊयात, फक्त मोटर क्लीन करून काही चालणार नाही, कारण इतकं खराब पाणी जर झालं असेल तर. मोटर सकाळीच क्लीन केलेली आहे, तर मोटर काढून ठेवते मी बाजूला इथे. आणि आता आपण हे पाणी पहिल्यांदा कमी करून घ्यायचं आहे. तर मी पाईपाचा वापर करते, पाईपाने डायरेक्ट मी पाणी काढते. आणि मासे काही एवढे पण छोटे नाही आहेत की ते पाईपात जातील, त्याच्यामुळे मी पाईपाचा वापर करते. तर हा बघा, हा चिनुल्याने पाईप त्यामध्ये धरलेला आहे. आता पाईपाला पण एक नाही का टेन्शन नको की बाबा मासा वगैरे त्यात घुसेल म्हणून काय केलं, इथे तोटी लावून ठेवलेली आहे. त्यामुळे एक गॅरंटी की मासा त्यामध्ये माझा जाणार नाही, कारण मासे त्यापेक्षा मोठे आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्राससुद्धा होणार नाही.
कुठे गेलं?
तर आता आम्ही पाणी पहिल्यांदा कमी करून घेतो. तर हे बघा, इथे आता एका कोपऱ्यामध्येच धरलेलं आहे ह्याला आणि फुल प्रेशर आहे त्याला पाण्याला. आणि कोपऱ्यात धरला आणि मासे अजिबात तिथपर्यंत जाणार नाहीत, ह्याची पूर्ण गॅरंटी की तिथे मासा जाणार नाही म्हणून. थोडंसं दगडीच्या जवळ धरायचा कधी पण पाईपाने जर तुम्ही काढणार असेल तर. तुमच्याकडे छोटे छोटे मासे असतील ना तरी पण मग ते काही त्यात जाणार नाहीत. एवढंसं दगडीच्या अगदी जवळ धरायचा पाईप. तसं पाईप आम्ही त्यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी निघतंय तोपर्यंत आता मी मासे पण काढून घेते. तर जनरली मासा काढण्यासाठी वापरतात जाळी वापरतात, जी आपल्याला कुठल्या पण ॲक्वेरियमच्या स्टोअरमध्ये मिळेल जाळी. पण मी ती नाही वापरत, तर मी काय करते, मगाचा वापर करते, कारण मला थोडंसं त्याची भीती वाटते.
की उगाच नाही का आपल्याकडून उशीर झाला किंवा मासा उडाला वगैरे, कारण मला ती काढायला थोडीशी भीती वाटते, हात लावायला भीती वाटते माशांना, म्हणून मी सहजासहजी त्यांना काही हात लावत नाही. मग मी काय करते तर मी मग वापरते आणि मगने मी पाणी मासे काढते त्यातून बाहेर, म्हणजे टेन्शन पण नाही आणि त्यांना काही त्रास व्हायचा पण प्रश्न नाही. दुसरी गोष्ट, इथे मी पाणी घेतलेलं आहे, तर नॉर्मल पाणी आहे. ह्यामध्ये मी आता काढून ठेवणार आहे बादलीमध्ये मासे घेतलेला आहे. तर आता मी डायरेक्ट मगने काढणार आहे ह्यांना.
कुठं गेलाय?
तर आता पाणी जास्त असल्यामुळे थोडंसं ते काही येत नाहीत लगेच. आणि इतके चतुर आहेत ना हे मासे, इतके पटकन पळतात ना.
कुठं? गेला मासे काय? कुठं गेलं मासे?
हा.
कुठं गेला मासे? इथेच आहे मामू. इथेच आहे.
होय.
हा, कोण आहेत?
हे बघ, शार्क आला.
Shark बेबी शार्क टुलू.
काय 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 काय?
बेबी शार्क टुलू ये.
होय, हे शार्क आलंय, शार्कला काढते.
बेबी शार्क टुलू टुलू. कुठलं काल बेबी बेबीची बेबी शार्क शार्क कुठे शार्क?
हो, सगळे तिकडे जाऊन थांबले, ते बघ कसे थांबलेत सगळे.
थांबलेत?
हो.
कुठे गेले? कुठं गेले? तिथे जाते ना.
जायला सांग ना मग.
जना.
हाय बाला.
शार्क टुलू टुलू, बेबी शार्क टुलू टुलू, बेबी शार्क टुलू लू.
यामध्ये सगळे मासे मी काढून घेतलेले आहेत आणि इतके त्रास देतात ना, येत नाहीत हाताला अजिबात हे मासे. सगळे काढलेत मी ह्यामध्ये बाहेर. यातले आता दगड काढून मग हे पूर्ण क्लीन करून घेणार. तर आता यातलं सगळं काढून घेतलेलं आहे मी. आणि हे जे शेवाळ हे दिसतंय ना, हे सगळं शेवाळ आहे ना, हे सगळं काढून घ्यायचं सगळं. तर त्यासाठी मी काय केलं, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. ते फक्त आपण असं हात फिरवला ना त्याच्यावरून पाण्याने फक्त, तरीसुद्धा असं सगळं निघून जातं आहे बघा. हे क्लीन करून घ्यायचं, कारण शेवाळ जेवढं जास्त राहणार ना तेवढं जास्त ते शेवाळणार.
मामा, चिनू करते क्वीनी.
होय, वाव, हळू करा.
काय काय चिनू कुठे मामा?
होय.
चिनू घेतलंय.
हळू करा, हळू.
करू?
नंतर मी हे दगडांमध्ये पाणी घालून ठेवलेलं होतं. फक्त अशी चोळून घेतली नाही बघा, असं चोळलं ना फक्त तरी सुद्धा ते सगळे क्लीन होतात असे. मला फक्त हे असे हलवून घ्यायचे. झालं झालं सर. तर आता मी छान असं मस्त हे पण क्लीन करून घेतलं. त्यानंतर हा पेपर पण व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे बघा, व्यवस्थित लावून घेतला. म्हटलं तो हलायला नाही पाहिजे, त्यामुळे असं छान असं तो लावून घेतलाय. आणि आता मी दगड लावते पुढे. चिनुली मला देते दगड भरून ना सगळे.
हा.
हा, द्या.
हा, नाही उठी.
नको टाकू, ते जड आहेत बेटा, जड आहेत.
उठी चलो रे, उठी चलो.
हा चढ, पण टाकू नको हा, मम्माच्या हातात दे.
आता देऊ दे अशी पीक पेपर देऊ दे.
दे. एक एक नको दे तसंच मग. असं एक एक किती खेळणार आहे? आता आम्ही सगळं सेटअप तर करून घेतलेलं आहे, आता त्यामध्ये पाणी भरणार आहे. हो ना चिन्नुल्या?
हो जी.
मस्त असा सेटअप करून घेतलेला आहे. छान दिसतंय ना?
हा, छान दिसतंय.
मस्त दिसतंय ना?
हा, मस्त दिसतंय.
आता पाणी टाकू हं?
आली.
आली ना? छान आहे?
बाबा येते.
छान आहे ना?
ओ बाबा घेऊन बाबा ते. ओ बाबा.
भरू दे, भरू दे. हां, ते अँटीबॅक्टेरिया लिक्विड आहे. बस बस बस, ते घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे दुसरं आहे ते व्हाईट लिक्विड आहे, जेणेकरून व्हाईट पाणी क्लिनिंग राहतं. तर हे दुसरं लिक्विड. तर हे दोन लिक्विड मी त्यामध्ये नेहमी टाकते. ज्या वेळेला फिश टँक क्लिनिंग करते त्यावेळेला हे दोन लिक्विड वापरते मी त्याच्यामध्ये.
काय दे ना.
बस चलो अच्छा, आता खाऊ टाक, खाऊ फिश सोडल्यावर त्यांना. ओके.
ओके, आधी फिश टाक.
हां थांब ना, फिश सोडू आता.
ओ दे ना.
असे सगळे फिश टाकून घेते. जर तुमचे फिश मोठे असतील ना तर असं करू नका. माझे छोटे छोटे आहेत ना आणि त्यांना एवढंसं पाणी पुरेसं आहे, त्याच्यामुळे मी लगेच सोडायला चालू केलं. जर तुमचे मोठे असतील ना तर पूर्ण फिश टँक भरा आणि त्याच्यानंतरच मग मासे त्याच्यामध्ये टाका, अगोदर टाकू नका. काय रे?
फायनली क्लिनिंग झालेलं आहे बघा आणि किती छान दिसतं क्लीन केल्यानंतर, मस्त दिसतात ना?
वे जिनून.
काय?
अल्दा.
ओला झालाय ना? कपडे बदला आता, चला.
सगळे टक्स केला मम्मा.
हो ना?
सगळे तिथं टक्स केला, टक्स मम्मा.
छान दिसतात ना?
टक्स केला मम्मा.
छान दिसतात ना?
टक्स केला बे बाबी, टक्स केला बाबानी, टक्स केला बाबानी, टक्स केला बाबानी मामा, टक्स अशी डोळे करते. अशी.